हे जी 160 आहे का, यांना म्हणा तुमची मराठ्यांशीच पडलेली गाठ. तुम्हाला आत्ताच लागला नाट, आमचा मराठ्यांचा तळतळाट, तुमची लावणार 2024ला वाट. भिकार बॉम्बले हो, आमच्या पाटलांना जर काही झालं ना तर आई शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला सोडणार नाही. जे जे मराठा आमदार खासदार मराठा असून जरांगे पाटलांच्या बाजूनं बोलले नाही ना, भावांनो बहिणीनो, जर जरांगे पाटलांना काही झालं ना तर यांना घराच्या बाहेर निघून नाही द्यायचं. हट! पाटील, हात जोडून विनंती करतो, निदान पाणी प्या. ह्या तुमचा लहाना भाऊ समजून महाराष्ट्रातील तमाम जनता सगळे तुमच्या पुढे नतमस्तक होऊन सांगतो आम्ही, निदान पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या पाटील, पाणी प्या. अहो तुम्ही आमच्यासाठी का देव झालेले आहे आता, आणि आम्हाला दैवत आहे तुम्ही आमचे. तेव्हा ह्या लेकरांचं ऐका आणि पाणी प्या. कारण आणि ह्या सरकारकडे लक्ष देऊ नका, आपण त्यांच्या घरात घुसून आरक्षण घेऊ. तुम्हाला सांगतो, आपण आरक्षण घेणार आहे आणि आपल्याला शरण जाऊन आरक्षण नाही घ्यायचं, तर आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि आपण ते घेणार आहे. पण आम्हाला त्या आरक्षणापेक्षा आज तुम्ही महत्त्वाचे. जय शिवराय शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपला योद्धा मरणाशी झगडत आहे आणि आपलेच लोक आपल्याच लोकांना वाईट बोलू राहिले. म्हणजे एक माणूस जो लेकरा बाळांच्या, तुमच्या आमच्या बरं का, स्वतःच्या नाही, तुमच्या आमच्या लेकरा बाळांसाठी मरण कवटाळू राहिला आणि आपलेच भाडखाऊ लोक त्यांच्या विरोधात बोलू राहिले. मग काय गरज आहे हो, काय गरज आहे? अहो हे सत्तेत बसलेले लोक आहे का, याच्यात एक कपटी आहे, तो एका पाहुण्याच्या काठीनं साप मारून घेऊ राहिला, पाहुण्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळीबार करू राहिला. पण आपल्या लोकांना कळा ना, आपल्या लोकांना जातीपेक्षा मोदी महत्वाचा आहे. आपल्या लोकांना जरांगे पाटील नुसतं म्हणले का जर आमच्या आरक्षणाला काही झालं तर आम्ही मोदींना महाराष्ट्रात सभा घेऊन देणार नाही, तर लगेच आपला तो नेपाळी बोलला, का जरांगेचं डोकं ठिकाणावर नाही आहे, डोक्यावर परिणाम झालेला आहे, मग मोदींना महाराष्ट्रात आणतो आणि मग तू जागचा हलवून दाखव आणि मग तुला मराठ्यांची जात दाखवतो. अरे तूच मराठा नाही आहे भावड्या. म्हणजे पहा लोकांना परिस्थिती कशी झाली, आपल्या लोकांची परिस्थिती अशी झाली का आपल्या लोकांना जातीपेक्षा मातीपेक्षा मोदी महत्वाचे झाले. एक माणूस समाजाच्या लेकराबाळांसाठी झगडू राहिला, 5-6 दिवस झाले अन्न पाणी पोटात नाहीये. अरे नेपाळ्या, एक दिवस जर जेवला नाही ना तू तर तुझ्या पोटात कावळे वळडते. तुला धरायला पोलीस आले होते, तो काहीतरी राडा केला होता. 1.5-2 वर्षापूर्वीचा किस्सा आहे हा भावांनो, तुम्ही बघितला असेल सोशल मीडियावर. तुला धरायला पोलीस आले होते तर तूच तो तोंडानं सांगत होता, साहेब जेव राहिले, साहेब जेव राहिले. हा, अरे तुला जेवायचं होतं तेव्हा जेलमध्ये जायचं म्हणलं का तुला जेवायचं राहतं. काही काही जणांच्या छातीत कळ निघती, काही काही जण झेंडूबाम लावून रडत येत, त्याच्या छातीत निघती कळ, त्याचंच नाव तुम्हीच ओळखा, घेतच नाही गाणींचे नाव मी. अशी तर परिस्थिती झाली हो, काय अवस्था आहे. नाकातून रक्त येतंय, किडण्याला सूज आली, कशासाठी? स्वतःच्या परपंचासाठी नाही, तुमच्या आमच्या करता, मराठ्यांच्या लेकरा करता. त्यांना आरक्षण भेटावा, आरक्षणातून नोकरी भेटावा, नोकरीतून चांगला पगार भेटावा, मराठ्यांचे घरं दारं चांगले व्यवस्थित व्हावा. हा, आपल्या हक्काचं आरक्षण दुसरेच खातेत आतापर्यंत, ते त्याच्याच जीवावर पोट भरीत आहेत. आपल्या हक्काचं तर आपल्याला भेटू दे, याच्यासाठी तो योद्धा लढू राहिला. आणि हे आपले नेपाळी नापाळी काय वागत आहेत मला हेच कळत नाही. आपल्या लोकांना आपलं माणूस कवा कळन? तिथं लाखोना समुदाय उपस्थित आहे आणि तुझ्या छातीत कळ निघाली का तवा कोणी आलं नव्हतं, आणि नेपाळ्या तुला धरायला पोलीस आलते का तवा कोणी आलं नव्हतं, पण तिथं लाखोना पब्लिक आहे, लाखोना आंतरवाली सराटीला. आपण काय, मी कोण? मोदी साहेबांना बोलल्यावर तुला जर एवढा झटका येतो ना, तर मग आजपर्यंत मोदी साहेबांनी शेतकऱ्यासाठी काय केलं ते सांगा. 2000 रुपये दिले, टुमकं लाविता ना तुम्ही लय 2000 दिले. शेतकऱ्यांच्या शेतमालावरती लावलेले कर पा, त्याच्यानंतर त्यांच्या रासायनिक खतावर लावलेले कर पहा. 2013ला मोदी आले तेव्हापासून आतापर्यंत भाव वाढलेले पहा आणि मग बाजू घे. तुझी अवस्था अशी झालेली आहे, घर का ना घाट का, दुश्मन अनाज का, काम का ना काज का न दुश्मन अनाज का, असा खेळ झालेला आहे तो. अरे तुला आपले माणसं कसे कळत नाही, मला हेच कळत नाही राव आपल्या लोकांना. जरांगे पाटील असा पैशावाला माणूस आहे, लय पैसा आहे, इस्टेट वायाला चाललेली आहे, घरात खाऊ खाऊ कटाळा आलेला आहे म्हणून उपोषण केलं, असं आहे का काही? हां, अरे आपल्या लेकरा बाळांच्या पोटात अन्नाचा घास जावा म्हणून तो माणूस स्वतःच्या पोटात अन्नाचा घास घेत नाही, उपोषण करू राहिला आपल्यासाठी. आणि आपल्या भुरट्या अवलादी. मला तर आज खरंच सांगतो भाऊ मी, मला तर यांना एका मराठा म्हणायची सुद्धा लाज वाटते भाऊ, तर हे मराठा आहेत. अरे काय मराठा होत? छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे, शाहू महाराज, राजाराम महाराज काय होते? जनतेसाठी जगत होते. आणि आपल्याला भावांनो बहिणींनो, आपल्याला एका 350-400 वर्षानंतर आज आपल्याला खरा मराठ्यांचा माणूस सापडलेला आहे. स्वराज्य छत्रपतींनी त्या टायमाला स्वराज्य निर्माण केलं. ते स्वराज्य जर आज कोणाच्या हातात द्यायची वेळ असेल तर ते जरांगे पाटलांच्या हातात द्यायची वेळ आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे, तो माणूस मरण कवटाळू राहिला पण शरण जायला तयार नाही. आणि हे भुरटी मॅम का करीन, अरे काहीच करीत नाही तू, काहीच करीत नाही तू. आणि हाच तो आहे बरं का नेपाळी, ज्यांना पाठीमाग एकदा मराठ्यांना शिवीगाळ केली होती, तुम्हाला माहिती आहे ना? त्या साले मराठे, भेंचोद मराठे, अशी शिवीगाळ ह्याच माणसाने केली होती. <clears throat> तरीही आपण शांत राहणार, त्यांनाच मतदान करणार आणि ते आपल्या बोकंडी बसणार, समाज बाकीचा मजा पाहणार. यांना एवढं कळाना का हे आपल्याच लोकांना आपल्याच बोकंडी बसून देऊ राहिले, एवढं कळाना यांना. वाघ आहे ना मराठा, मग वाघासंग कोल्या कुत्र्याची भांडणं नाही होत, कोले कुत्रे पळते वाघ मराठ्यापासून. त्याच्याकरता हे वाघाचं तोंड लावलेलं हा वाघ आणून ठेवला कोकणातला आणि त्याला तो कपटी चढवून देतो. त्याला हवा फुकली का फुस, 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 फुगला, वकला.
काय भुरटा वागतो तू? अवस्था काय आहे तिथं जाऊन पाय. अरे बरेची सुरुवात कोणी केली? कपटीना. माता भगिनींचे, माता माऊलींचे डोके फोडले, लहान लहान पोरांचे पाये मोडले, गोळीबार केला. हां, म्हणून तर सुरुवात झाली ना. का जरांगे पाटील स्वतः होऊन गेले होते मला गोळीबार करा? तुमच्यामुळं झालेलं आहे ना हे. याची सुरुवात तुम्ही आहे, तुमच्या पापाचे फळं आहे ती. वागन काय आपण, बोलन काय आपण, नाटकं करू नको. अरे तो आता याच्यात जर दम असला ना तर तू एका दुपारपर्यंत उपाशी राहून दाखव, बिगर पाण्याचा ना अन्नाचा. तुला लगेच चोखायला लागतो आंबा. आ बोलतो काय आपण, करतो काय आपण, आपल्याला तर आकलीची ना आपलीच हुकचुकच होईल दिसती मला. मला काही गोष्टी इथं इतकं तारतम्य बाळगी तुम्ही, पण मला आहे का जरांगे पाटलांची अवस्था बघितली ना तर देवा शपथ सांगतो डोळ्यात पाणी येतं. <clears throat> असं नको. मला जरांगे पाटलांना एकच सांगणे, पाटील आपण पाटील आहे, आपण महाराजांचे मावळे, तेव्हा तुम्ही आहे का पाणी प्या, पाणी पिऊन उपोषण करा, तुमच्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. कारण लाख मेले तरी चालते पण लाखांचा पोशिंदा जागला पाहिजे, म्हणून आम्हाला तुमची गरज आहे. आमचा पुढच्या पिढीचं भवितव्य पाहणारा माणूस महाराज म्हणून आम्हाला तुम्ही सापडलेले, हा हिरा सापडलेला आहे आम्हाला. आणि तुम्ही तुमच्या जीवाची काळजी घ्या, बरोबर आहे का नाही? आणि अजून एक बोंबललं कोणती वेल्डिंगवालं, ते म्हणे हे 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 हे, आणि त्याच्या मागे ती एक बाई असं कोण करते का, हम्म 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 असं कोण करते का ती बाई एक, हे काही म्हणलं का हम्म हम्म बैल का बने, हम्म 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 मी आजच पिळला, आजच दूध काढलं मी, चे हे काय चालू राहतं? तुम्हाला कोणाला कळलं असलं तर मला सांगा बरं कमेंट करून, का ती वेल्डिंगवाला बोललं का काही लगेच ती मागची अशी करते हम्म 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 म्हैस ती का, ते जाऊन दे, आपल्याला काही बोलायचं नाही त्यांच्याबद्दल. तर ते काय म्हणलं का पाणी प्याला म्हणे जरांगे उपोषण संपलं म्हणे. अरे भावड्या, आता मला तुला बी एक सांगायचंय का तू तुझी कायदेशीर कारवाई करीत राह, तू समाजाच्या नावानं बोलू नको, बरोबर आहे का नाही? आमचा समाज काय हे करतो आणि काय नाही करतो, तुला काही म्हणणं मांडायचं ना कोर्टात मांड, मग आम्ही पाहू काय करायचं ते, बरोबर आहे का नाही?
<clears throat> अवस्थाच तशी झालेली आहे ना आता. आणि हे मग असेच बिल्डिंगवाले, ते नेपाळी, हे बोंबलत येत. झेंडूबाम थोडा शांत झाला आता. बाकी हे सगळे यांच्या किडा वळवळच करतो रहिमानी, बरोबर आहे का? काय अवस्था करून ठेवलेली, महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेलं आहे. हक्काचे मागणारे माणसं मरायला लागलेत. कॉर्पोरेट लोकांचे काही कोटीचे कर्ज माफ होते, पण शेतकऱ्याची कर्जमाफी नाही होत. तिकडं नाही बोलत, तिकडं कोणी बोलणार नाही. बोलणार कुठं? शेतकरी, जरांगे पाटलांचं उपोषण, बरोबर आहे की नाही? पाटील, हात जोडून विनंती करतो, निदान पाणी प्या. ह्या तुमचा लहाना भाऊ समजून महाराष्ट्रातील तमाम जनता सगळे तुमच्या पुढे नतमस्तक होऊन सांगतो आम्ही, निदान पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या पाटील, पाणी प्या. अहो तुम्ही आमच्यासाठी का देव झालेले आता, आणि आम्हाला दैवत आहे तुम्ही आमचे. तेव्हा ह्या लेकरांचं ऐका आणि पाणी प्या. कारण आणि ह्या सरकारकडे लक्ष देऊ नका, आपण त्यांच्या घरात घुसून आरक्षण घेऊ. तुम्हाला सांगतो, आपण आरक्षण घेणार आहे आणि आपल्याला शरण जाऊन आरक्षण नाही घ्यायचं, तर आरक्षण आपल्या हक्काचं आहे आणि आपण ते घेणार आहे. पण आम्हाला त्या आरक्षणापेक्षा आज तुम्ही महत्त्वाचे. तेव्हा विनंती करतो मी का पाटील, रडायला लावू नका. पाटील, हा महाराष्ट्र आहे का तुम्हाला परत पिंजून काढायचा आहे. या महाराष्ट्रात परत कोणत्याही भाडखाऊ नेत्याला घेता नाही आल्या एवढ्या सभा तुम्हाला घ्यायच्या आहेत. प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्याच्या घरातला प्रत्येक माणूस तुमची आतुरतेनं वाट पाहतो. त्या माणसाच्या डोळ्यातलं पाणी पुसायचं काम तुम्ही करू राहिले, पण आज तोच माणूस तुमच्यासाठी रडू राहिला. तो पाटील, पाणी प्या, फक्त पाणी प्या. काय अवस्था करून ठेवली हो आपली. दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पुसणारा मराठा समाज, त्यांचे लेकरं आज रडू राहिले. आणि आपले राजकारणी 160, हे जी 160 आहे का, यांना म्हणा तुमची मराठ्यांशीच पडलेली गाठ, तुम्हाला आत्ताच लागला नाट, आमचा मराठ्यांचा तळतळाट, तुमची लावणार 2024ला वाट.
भिकार बॉम्बले हो, आमच्या पाटलांना जर काही झालं ना तर आई शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला सोडणार नाही. जे जे मराठा आमदार खासदार मराठा असून जरांगे पाटलांच्या बाजूनं बोलले नाही ना, भावानो बहिणीनो, जर जरांगे पाटलांना काही झालं ना तर यांना घराच्या बाहेर निघून नाही द्यायचं. हट! तळतळ ती तळतळ, अशी तळतळ ती ना भावानो बहिणीनो, माझ्या जर हातात असतं ना तर मी काही केलं असतं, पण काय करणार, मी गरीब शेतकरी पडलो. माझ्या भविष्यासाठी, माझ्या लेकराच्या भविष्यासाठी एक माणूस मरू राहिला, पण मी काहीच करू शकत नाही. हिची तळतळ येते मला आता. काय अवस्था आमची झाली, काहीच करू शकत नाही आम्ही. सत्तेत मराठा बसलेत, कारखानदार मराठा आहेत, पैशावाले गडगंज आहेत, हे भडकावून येते, पण आपल्यासाठी कुणीच नाही, कुणीच नाही. आपण आपलंच काम करावं लागेल आपल्याला, पण याच्यासाठी जरांगे पाटील महत्वाचे आहेत आपल्याला. आरक्षण तर घेऊच आज ना उद्या, पण जर आपला हिरा निकळला ना असं म्हणायला सुद्धा मला भीती वाटते. आणि सरकार झोपलं. 10 तारखेचं अधिवेशन 15 तारखेवर घेतलं, 15 तारखेचं अधिवेशन 20 तारखेला घेतलंय आता. अरे मरते माणसं तोपर्यंत. आणि मराठ्यांचा संयम जर सुटला ना तर महाराष्ट्रात मराठा सोडून एकही राजकारणी जिवंत नाही राहणार. मी शपथ आई भवानीची घेतो. काय कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? हक्काचं आरक्षण मागणारे मरणाला कवटाळू राहिलेत आणि फुकटचं खाणारे छातीत कळ येऊ राहिली त्यांच्या. नेपाळी साहेब जेवू राहिलेत. अरे ह्या गरीब मराठ्यांचा थोडा थोडा गु खाय नेपाळी. गरीब मराठा जरांगे पाटलांना साथ देऊ राहिला, पण तो सारखा गडगंज पैशावाला मराठा आहे का अजूनही पायाजवळच पाहू राहिला. ह्या मराठ्यांचे तू आहे का गु खाय गु नेपाळ्या. बरोबर आहे की नाही भावानो बहिणींनो? आता आता सुट्टी नाही, आता सुट्टी नाही, आता काही हो, आता लढा आणि लढूनच मारा. बरोबर आहे की नाही? सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.